मंडळी सगळी मंडळी नाता सुना सगळी जी जमा आहे ती ह्यांच्यामुळे जमा झालोय. ही प्रमुख व्यक्ती अशी हे अं, जसं नाव अं, त्यांचं सुदैवानं संभाजी ठेवलं गेलं, इतिहासामध्ये सुद्धा संभाजी अजरामर झाले आणि आपल्या गोंधळी समाजामध्ये सुद्धा संभाजी हे खाडे हे अजरामर या पुढे सुद्धा राहतील. आणि त्रेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करायचा आहे. आणि सगळ्यांनी शुभेच्छा द्यायच्या. नाही बोला की थांबा एक मिनिट बोला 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 आधी केक कापूया
पहिला तलवार अरे माश्या
कुंकू लावा की कुंकू लावा की कुंकू लावा नाही, केक कापून घेतले नंतर बोलतो.
भाऊजी कुठे गेले
तुम्ही कुठं आहे जमेदार कुठं आहे कुठं आहे नाही कुठं आहे
इकडे सगळे जावं इकडे या इकडे या समोर समोर या
आहे आहे
हाय समोरच आहे.
समोर या समोर या हे हात धरा धरा.
नाही नाही अहो तुम्ही
मीच कापणार आहे हो तुम्ही धरा हात लावा सगळीजण हात लावा हात लावा
हा लावा.
या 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 या
मला आधार तिघा जावयांचा
असं धरा
जावाई लेकींचा आधार आहे म्हणून ज्यांच्या हस्ते आज हा केक आणि हात लाव तुम्ही हात लाव.
हा, या या
केक कापायचा आहे अजून नाममात्र आहे
धरा मामी धरा चला
चला.
हॅपी बर्थडे मामा दोघांना लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा
Happy anniversary.
Yes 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 खरे खरे.
फोटो काढा फोटो काढा.